नाशिकचे ग्रामदैवत श्री कालिका मातेच्या नवरात्र यात्रोत्सवास बावीस सप्टेंबरपासून सुरुवात होणार आहे. हा यात्रोत्सव कोजागिरी पौर्णिमेपर्यंत चालणार आहे. या काळात कालिका मंदिर भाविकांसाठी चोवीस तास खुले राहणार आहे. मंदिर परिसरात भाविकांसाठी जलरोधक मंडप उभारला जाणार असून महिला पुरुषांसाठी स्वतंत्र रांगा राहणार आहे. भाविकांना दोन कोटींच्या विम्याचे कवच देखील राहणार आहे. याबाबत अधिक माहिती कालिका मंदिर देवस्थानचे अध्यक्ष केशव पाटील यांनी दिली आहे. पाहुयात.
यावर्षीचा नवरात्र उत्सव येत्या बावीस तारखेपासून सुरू होत आहे. दरवर्षीप्रमाणे कोजागिरी पौर्णिमेपर्यंत हा उत्सव सुरू राहील. यावर्षी नवरात्र उत्सवाचे अकरा दिवस आहेत आणि कोजागिरी पौर्णिमा असा हा नवरात्र उत्सव होणार आहे. हा जो संपूर्ण जो मंदिराचा जो परिसर आहे त्याच्याकडून जाण्या येण्याचा जो दोन्ही मार्ग आहे ते वॉटरप्रूफ मंडप टाकला जाणार आहे. याला बॅरिकेटिंग करून महिलांसाठी आणि पुरुषांसाठी वेगवेगळ्या रांगा तयार करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या सर्व भाविकांचा इथं दोन कोटीचा विमा उतरवला जाणार आहे. दागिन्यांचा एक कोटीचा विमा आणि कर्मचाऱ्यांचा विमा असा विमा इथं उतरवला जाणार आहे. जवळजवळ साडेतीन चार कोटीचा विमा आम्ही इथं उतरवत असतो. मंदिर चोवीस तास उघडं राहणार आहे. फक्त गाभारा जो आहे आतला गाभारा हा एक ते दीड तास वस्त्र अलंकार करण्याकरता फक्त बंद राहील. पहाटे साडेतीन वाजता काकड आरतीला सुरुवात होऊन नवरात्र उत्सव प्रारंभ होईल. यावर्षी सालाबादप्रमाणे मंत्री महोदय असतील किंवा विभागीय आयुक्त असतील, महापालिका आयुक्त असतील, पोलीस आयुक्त असतील यांच्या हस्ते घटस्थापना होऊन यात्रेला सुरुवात होईल. संपूर्ण मंदिर जो परिसर आहे हा सीसीटीव्ही कॅमेरे जवळजवळ पन्नास ते साठ सीसीटीव्ही कॅमेरे लावले जाणार आहे. महिला स्वयंसेवक असतील, पुरुष.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.